कि मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन का एक नया सदर आज स्टेज से हम ऐलान करने जा रहे हैं और वो शख्स हमारे बीच में ही मौजूद है। जनाब मेरे दोस्त मेरा छोटा भाई जनाब फारुख शाब्दी साहब, जोरदार तालियों से फारुख शाब्दी का इस्तकबाल करिएगा। आइए इधर, जोरदार तालियों से फारुख शाब्दी हमारा सोलापुर का एक नौजवान लड़का जो पिछले कई सालों से सोलापुर को एक मजलिस का गढ़ बनाया हुआ है।
एमआयएमचे सोलापूर शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांची एमआयएमच्या मुंबई शहराध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यामुळे सोलापूरचे शहराध्यक्षपद दुसऱ्या नेत्याला मिळेल अशी चर्चा सध्या aimim पक्षात सुरू आहे. मात्र शाब्दी समर्थकांच्या मते फारुख भाई आता दोन शहरांचे अध्यक्ष असणार आहेत. एमआयएमच्या वरिष्ठ नेत्यांनीच हा निर्णय घेतला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर आणि मुंबई महापालिका निवडणुकीची तयारी सुरू होईल. यापूर्वीच शाब्दी यांनी सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून दोन वेळा विधानसभा निवडणूक लढवली. दोन्ही वेळा त्यांना मिळालेली मते लक्षवेधी ठरली. विधानसभा निवडणुकीनंतर शाब्दी अजितदादा गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होती. इतकेच नव्हे तर अजितदादा गटाचे नेत्यांनी शाब्दी यांना पक्षात आणण्याचे खूप प्रयत्न केले गेले, ऑफर दिली गेली. ही चर्चा अखेर फोल ठरली. उलट aimim पक्षाकडून त्यांच्यावर वेगवेगळी जबाबदारी सोपविली जात आहे. या सर्व गोष्टी aimim पक्षात एक गट बघत आहे. हा शाब्दी यांच्या विरोधात काही मोर्चेबांधणी करेल का याची कुजबूज मात्र आहे. Bureau report, Zam Zam news India.